भाजपच्या शीर्षस्थ अशा एका नेत्याकडून एक धक्कादायक माहिती कळली आहे. माझं राहुल महाजन आणि पूनम महाजन यांना आव्हान आहे, जरी 19 वर्ष झाली असतील तरी या विषयामध्ये त्यांनी काहीतरी प्रकाश टाकला पाहिजे आणि ते टाकू शकतील असं मला वाटतं. मिळालेली माहिती अशी आहे की प्रमोद महाजनांचा जेव्हा 2000 साली मला वाटतं मेच्या 4-5ला खून झाला प्रवीण महाजन त्यांच्या भावाकडून, त्यावेळेला त्यांची सुमारे 500 करोड रुपयाची त्यांना काही काळ मंत्रिमंडळातून त्या आरोपांमुळे वगळलं देखील गेलं होतं. अशी एक म्हटलं तर बेनामी अशी प्रॉपर्टी जी होती, तर मुंबईमधल्या एका राजकीय नेत्यांनी, भाजपच्या जो बिल्डर पण आहे, त्यांनी त्यातले जवळजवळ त्या 500पैकी 400 कोटी रुपये हडप केले, कारण ते त्याच्याकडे ठेवायला गेलेले होते. त्यांचे 6 फ्लॅट्स, 4 गाड्या, काही फार्म हाऊस वगैरे जी होती ती त्यांनी भाजप नेत्यांच्या नावावर घेतली होती, तीही त्यांनी हडप केली. कोण चौकशी करेल?